सध्या महाराष्ट्रात निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. नेते मंडळी ठिकठिकाणी प्रचार सभा घेत आहेत, विरोधकांवर टीका टिप्पणी करत आहेत. तर अशाच राजकीय नेते मंडळीच्या मनात काय आहे जाणून घेऊया Awaz Netyancha मध्ये.
एकूणच नवी मुंबई महापालिका 95 ते 2020 पर्यंत यावेळेला सुद्धा नवी मुंबई महापालिका भाजपची येणार, भाजपच येणार महापौर. भाईंदर नगरपालिका भाजपचाच महापौर होणार. आता ठाणे कल्याणमध्ये चुरस आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे रिझल्ट दिला ना बदलापूर आणि अंबरनाथला की कल्याणमध्ये सुद्धा साफसफाई होऊन जाईल आणि ठाण्यात सुद्धा साफसफाई होऊन जाईल. बघा, असण्यासाठी करायला लागतं, मनात असणं ते नुसतं मनात ठेवून जमत नाही, त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करा. मी मगाशी नाना सुरेश सांगितल्याप्रमाणे कुठलीही कमतरता तिथे राहता कामा नये. ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघरमधल्या चारीच्या चारी नगरपालिका भाजपच्या येणार, बदलापूर पण भाजपची येणार ना अंबरनाथ पण भाजपची येणार. आता तुम्ही आता राहिलं शिल्लक काय, सगळंच भाजपचं येणार. कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही त्या प्रवासामध्ये बरोबर घेऊ. बसताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सहन करू, परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप दाखवण्याचा प्रयत्न करू.
येणाऱ्या 2 डिसेंबरला कागल नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आपण मतदान करणार आहात. हे मतदान नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी सौभाग्यवती सविता प्रताप माने वहिनी यांचे चिन्ह आहे घड्याळ. आपले दुसरे उमेदवार आहेत अर्जुन नाईक यांचं चिन्ह आहे घड्याळ. स्वरूपा जकाते यांचं चिन्ह आहे घड्याळ. आणि पलीकडच्या प्रभागामध्ये ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते जयवंत रावण यांचं चिन्ह आहे कबशी आणि गवळी साहेबांच्या सौभाग्यवती सुमन चंद्रकांत गवळी यांचं चिन्ह आहे घड्याळ.
या दोन्ही प्रभागातील घड्याळ आणि कबशी चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं आणि या नगरीची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी आज जी आपल्या शिवाजी चौकामध्ये आम्ही कोपरा सभा घेतलेली आहे आणि कोपरा सभेच्या ऐवजी जाहीर सभा झालेली आहे. त्या सभेला उपस्थित शाहू समूहाचे प्रमुख समरजितसिंह राजे, आज या सभेला प्रामुख्याने उपस्थित असलेले अखिलेश सिंह राजे, वीरेंद्र सिंह राजे, नगरीच्या नगराध्यक्ष उमेदवार माने वहिनी शीतलताई फराटके, बन्ने वहिनी, भैयासाहेब माने, चंद्रकांत गवळी, अभय शाह, युवराज बापू, आता सगळ्यांची नावं घेता येणं शक्य नाही आणि फारच मोठ्या संख्येने उपस्थित सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो.
नाही, अतिशय चांगली गोष्ट आहे की निवडणुका होत आहेत. नाही तर निवडणुका होणार, निवडणुका नाही होणार या संदर्भातली जी टांगती तलवार सगळ्याच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांवर होती, आता ती थोड्याफार प्रमाणात कमी झालेली आहे. निश्चितपणे शेवट जो काय निर्णय कोर्ट देईल त्याच्या अधीन राहूनच या गोष्टी होणार आहेत. पण निदान निवडणुका जिथे 50% आरक्षण क्रॉस नाही केलं आहे त्यांच्यावर जी टांगती तलवार होती ती निदान दूर झाली. त्याबद्दल निश्चितपणे एक राजकीय कार्यकर्ता म्हणून आणि एक लोकशाही समर्थक म्हणून मला आनंद वाटतो की निवडणुका होणार आहेत. मी तेच तुम्हाला सांगितलं की ज्या पद्धतीने म्हणजे हे सगळं चाललेलं, राजकीय कार्यकर्ते तर ऑलरेडी कामाला लागलेले, परत मग त्या निवडणुका स्थगिती होणार, थांबणार आणि मग या सगळ्या गोष्टी होणार आणि त्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोधैर्य पण शेवट खच्चीकरण होत असतं. त्यामुळे मला असं वाटतं हा निर्णय आला आहे, निश्चितपणे आनंद आहे त्याचा. प्रक्रिया बघितली आणि मी मत पण माझं नोंदवलं. पण आज मी काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता म्हणून आला नव्हतो, एक सामान्य नागरिक म्हणून माझं एक मत नोंदवायला मी आलेलो. आणि मत असं नोंदवलं मी तिथे की त्रिभाषा सूत्रामध्ये पहिली ते पाचवी या दोनच भाषा असाव्यात, एक इंग्रजी असेल तर इंग्रजी आणि मराठी ही कंपल्सरी 12वीपर्यंत असली पाहिजे. आणि जी तिसरी भाषा आहे जी पाचवीपासनं ज्याची सुरुवात होते त्या तिसऱ्या भाषेला अनेक ऑप्शन असले पाहिजे. म्हणजे हिंदी नुसती नाही तर हिंदी, गुजराती, कन्नड, तेलुगू, तामिळ, बंगाली ज्या भारतातल्या सगळ्या भाषा आहेत ह्या ऑप्शन म्हणून असल्या पाहिजेत. आणि मुळात मुलांना चिंता ही आहे की माझ्या तिसरी भाषा जर माझी वीक असेल तर मग माझ्या मार्कांचं काय? तर त्याच्यात आम्ही एक सूचना अशी मांडली की तिसऱ्या भाषेला मार्क पद्धत न ठेवता त्याला ग्रेड पद्धत ठेवावी, म्हणजे A grade, B grade, C grade अशी जर ग्रेड मूल्यांकन जर ठेवलं तर त्याला त्याचं बर्डन येणार नाही त्याच्या डोक्यावर. तिसरी भाषा मला शिकायची आहे, मग ती हिंदीत शिकायची का, मग ती गुजरातीत शिकायची का, मग त्याच्यात कमी मार्क आले तर माझ्या ओव्हरऑल रिझल्टवर परिणाम होतो. हे बर्डन मुलांच्या मनावरचं निघून जाईल. त्यामुळे तिसऱ्या भाषेला मार्क न देता ग्रेडेशन द्यावं अशी सूचना आम्ही मांडलेली आहे. हां, आणि तिसरी भाषा जी पाचवीपासून चालू होणार आहे त्याला ग्रेडेशन पद्धतीने त्याचं मूल्यांकन करावं. मला असं वाटतं की जनरली संक्रांत ही 14 जानेवारीला असते, त्यामुळे आत्तापासून लोकांनी पतंग उडवू नये. या सगळ्या चर्चा ज्या आहेत या सगळ्या पतंगबाजीच्या चर्चा आहेत. काय चर्चा झाली ती उद्धव साहेबांना माहिती आहे आणि राजसाहेबांना माहिती आहे, आपल्या कोणालाही माहिती नाही. पण मी एवढं निश्चितपणे सांगू शकतो की जी आज जो रोज बातम्या बघतोय, अजून संक्रांतीला वेळ आहे, इतक्यात पतंग उडवू नये.
परंतु आम्ही एकत्रित येतोय नाही येतोय याबद्दल संभ्रम आहे.
मला असं वाटतं या गोष्टीचं उत्तर आत्ता ह्या वेळेला कॅमेरासमोर देणं योग्य ठरणार नाही. योग्य वेळ आली की आम्ही तुम्हाला सगळी माहिती निश्चितपणे देऊ.
स्वर्गीय सतीश प्रधानांना आज जाऊन एक वर्ष झालं आणि त्या कालावधीमध्ये अनेक उपक्रम त्यांच्या माध्यमातून करण्याचा निर्णय आमचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्न केलेला आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विविध विकास कामंही ठाणे शहरामध्ये राबवत आहोत. खरं तर विकास म्हणजे सतीश प्रधान असं चित्र ह्या ठाण्याचं होतं. दादोजी कोंडदेव स्टेडियमपासून ते गडकरी रंगायतन ते जो पहिला हायमास राज्यामध्ये बसला तो सतीश प्रधानांच्या काळामध्ये गेलेला आहे. आणि आम्ही शाळकरी विद्यार्थी असताना सुद्धा त्यांची ही विकास कामं ह्या ठिकाणी येऊन बघत होतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एकनाथ शिंदे साहेब आणि मी आज ठाण्याचा विकास कशा पद्धतीनं करता येईल यासाठी प्रयत्न करतोय. आणि आज खऱ्या अर्थानं ठाणे जे मोठं होत चाललं आहे आणि मोठं होत असताना सुद्धा विकासाच्या माध्यमातून जी काही डेव्हलपमेंट होते ते एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ह्या ठाण्यासाठी आम्ही करतोय. त्यामुळे सतीश प्रधानचे उपकार जे आहे ठाणेकर कधी विसरू शकणार नाही. आज त्यांचं तैलचित्र ह्या गडकरी रंगायतनमध्ये लावलेलं आहे. त्यामुळे मी ठाणे महापालिकेचे पण आभार मानतो की ज्या माणसानं हे गडकरी रंगायतन उभारलं त्याचं तैलचित्र ह्या ठिकाणी लावणं म्हणजे त्यांनी केलेल्या विकास कामांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली देणं आहे. त्यामुळे ह्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आम्ही त्यांना आदरांजली वाहतो आणि असेच उपक्रम जे त्यांनी विकासाची कामं ह्या शहरामध्ये केली होती तेच पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय.
चालू है आज शिंदे साहब भी यहाँ पर प्रचार किया है।
अभी चुनाव अंतिम चरण में आया हुआ है. आप देख रहे हैं कि अभी 4 दिन चुनाव को रह गए हैं, तो इसीलिए सभी पार्टी, मतलब महायुति की आघाड़ी, महाविकास आघाड़ी तो कोई नजर ही नहीं आ रही है. आप देख रहे हैं कि भाई महाविकास आघाड़ी तो पूरी सो गई है. जो इनकी पब्लिक मीटिंग उनकी कहीं नहीं दिख रही है, कोई नेता उनका रास्ते पे नहीं है, कोई प्रचार के लिए नहीं है. कार्यकर्ताओं को तो उन्होंने बिल्कुल छोड़ दिया है. ये कार्यकर्ताओं का चुनाव है, लेकिन उन्होंने कार्यकर्ताओं के लिए कोई भी एक भी मीटिंग, पब्लिक मीटिंग महाविकास आघाड़ी ने नहीं ली है. तो इसलिए मुझे ऐसा लगता है कि उनको अपनी हार सामने नजर आ रही है. महाराष्ट्र का विधानसभा का चुनाव, उसका नतीजा, उसके बाद में बिहार का चुनाव, उसका नतीजा देखकर अभी तक मुझे लगता है वो डरे हुए हैं, सहमे हुए हैं.
आपली शिवसेना ही स्वातंत्र्यवीरांची कट्टर भक्त आहे, याचा मला अभिमान आहे. दुतोंडी बोलणारा एकनाथ शिंदे नाही, इकडून पण इकडून पण, एकच विचार, एकच आचार आणि विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे जातोय. विजय आप्पा, सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून काही लोक बसले आहेत. हे सगळे लोक एकत्र आले तुमच्या विरोधामध्ये. सगळे जरी एकत्र आले असतील तर एक ही आप्पा सबको काफी है, क्योंकि जनता उसके साथ है. आणि लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या बरोबर आहेत, लाडके भाऊ आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळे लोक आहेत. त्यामुळे आप्पाला चिंता करायची आवश्यकता नाही. आप्पावर तुमचं प्रेम पहिल्यापासून आहे, ते या निवडणुकी आणखी वाढवायचं आहे. या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मला काय दिसतं, मी अनेक सभा केल्या पण लाडक्या बहिणींची संख्या प्रचंड मला पाहायला मिळते प्रत्येक सभेमध्ये. मगाशी मी म्हणालो होते की लाडक्या बहिणी लाडके भाऊ आपल्याला विजय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. विजय आपला आप्पाच्या नावातच विजय आहे आणि त्यामुळे अनिताताईचा विजय पक्काच आहे, याच्यामध्ये दुमत नाही आहे.
आपण पाहत होतात Awaz Netyancha. पाहत रहा न्यूज मराठी 24x7. नवा भारत नवा विचार.